Pimpri Chinchwad शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांकडनं डीपी प्लॅनला विरोध होत आहे. अशातच आपण पाहिलं तर चिंचवड परिसरातील मोहननगर आणि रामनगरचे नागरिक आक्रमक झालेत. खरं तर आज आपण पाहतोय, माझ्या मागे सर्व हे या ठिकाणचे रहिवासी आहेत. पालिकेमध्ये जवळपास 250हून हरकती त्यांनी नोंदवल्या आहेत. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर, नेमकं काय प्रकरण आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही सगळे नागरिक आज एकवटलात, पालिकेकडे तुम्ही हरकती नोंदवल्या आहेत, नेमकं काय प्रकरण आहे?
नगर रचना अधिनियम 1966 26(1) प्रमाणे या ठिकाणी हरकती आणि सूचना करण्याचा अधिकार प्रत्येक पिंपरी चिंचवडकर नागरिकांना या कायद्यान्वये मिळालेला आहे. महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि उपसंचालक नगर रचना यांनी प्रारूप विकास आराखडा नुकताच जाहीर केलेला आहे. त्यासाठी 60 दिवसाचा कालावधी सूचना आणि हरकती नोंदवण्यासाठी नागरिकांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. 30 दिवसाचा कालावधी संपुष्टात आलेला आहे. 30 दिवसाचा कालावधी आणखीन शिल्लक आहे. दरम्यानच्या काळात मोहननगर परिसरामध्ये, रामनगर परिसरामध्ये विकास आराखड्यामधील 12 मीटरच्या रस्त्यामध्ये अनेक नागरिक बाधित होतात. त्याच पद्धतीने वेगवेगळी आरक्षणं जी आहेत त्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात बदल महानगरपालिकेने केलेले आहेत आणि ते नागरिक हिताच्या विरोधात आहेत. विशेषतः जे डीपीमध्ये रस्ते आहेत त्यामध्ये शिवदर्शन कॉलनीमधनं दोन 12-12 मीटरचे रस्ते त्या ठिकाणी डीपी प्लॅनमध्ये दिसतात. खरं तर पंतप्रधान आवास योजनेकडनं रामनगरकडे जाणारा एक रस्ता उपलब्ध आहे. संघवी केसरी कॉलेजकडनं जाणारा एक रस्ता रामनगरकडे जाण्यासाठी उपलब्ध आहे. तसेच जय भवानी मंदिर, जे तुळजा भवानी मंदिर आहे, त्या ठिकाणाहून देखील एक रस्ता उपलब्ध आहे. असं असताना हे दोन मधले जे रस्ते आहेत, संतोषी माता मंदिर ते रामनगर आणि रणझुंजार चौक शिवाजी महाराज पुतळा ते रामनगर, हे जे काही 12 मीटरचे रस्ते आहेत हे नसावेत अशा प्रकारची मागणी नागरिकांच्या वतीने आज आम्ही मांडलेली आहे. तसेच ओपन स्पेसची जागा ESI हॉस्पिटलच्या समोर आहे, त्याच्यामध्ये ते आरक्षणच दिसत नाही ओपन स्पेसच्या जागेच्या संदर्भात. तर आमचं असं स्पष्ट मत आहे की त्यामध्ये मोठ्या प्रमाणात हेराफेरी होऊन, आर्थिक देवाणघेवाण होऊन ते आरक्षण उडवले की काय ते देखील राहिलं पाहिजे.
नेमकं तुमचा रोष कोणाकडे, आरोप कोणाकडे? तुम्ही जसं म्हणताय की 12 मीटरचा रस्ता सँक्शन केलेला आहे, अनेक आरक्षणं टाकण्यात आली आणि जे पूर्वीची आरक्षण होती ती वगळण्यात आलेली, ती गायब करण्यात आलेली.
नाही नाही, आक्षेप हे आहेत की हा जो काही डीपी बनवण्यात आला हा संगनमताने झालेला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे. ज्या ठिकाणी आरक्षणाची आवश्यकता नाही या ठिकाणी देखील आरक्षण ठेवण्यात आलेले आहेत. ज्या ठिकाणी आरक्षण टाकायला पाहिजे तिथे टाकले गेले नाहीत पाहिजेत. अशा प्रकारे संगनमताने हा डीपी बनवला गेलेला आहे. संपूर्ण शहरभरामधून जवळपास 25,000पेक्षा जास्त हरकती या ठिकाणी आतापर्यंत नोंदवलेल्या आहेत आणि आणखीन 30 दिवसामध्ये हजारोच्या संख्येने हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत. रामनगरमध्ये आमचं राम मंदिर, प्रभू श्री रामांचं मंदिर त्यामध्ये बाधित होते. मोहननगरमध्ये श्री संतोषी माताचं मंदिर बाधित होते. तर माझं असं स्पष्ट मत आहे की हे जे काही रस्ते आहेत, हे रस्त्यांमुळे नागरिकांच्या घरांवरती बुलडोजर भविष्यात फिरणार आहे. नागरिक वस्तीमध्ये आरक्षण टाकण्यात आलेले आहेत आणि मोठे बिल्डर, राजकीय लोक यांच्या जमिनी वाचवण्याचा प्रकार डीपी आरक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि म्हणून आज आमच्या मोहननगरवासियांनी, रामनगरवासियांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन ही हरकत नोंदवलेली आहे. या हरकतीच्या संदर्भात महापालिका आम्हाला सुनावणीला बोलावणार आहे. त्या संदर्भात आम्ही महापालिका आयुक्त असतील, उपसंचालक असतील, त्यांच्यासमोर आम्ही ही भूमिका मांडणार आहोत. आणि जर हे आया असं जर ठेवलं ना आमच्यावरती अन्याय होणार असेल तर भविष्य काळामध्ये मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, दत्तनगर, विद्यानगर, आकुर्डी, महात्मा फुलेनगर या सगळ्या परिसरातील नागरिकांना एकत्रित घेऊन आम्ही मोठं आंदोलन भविष्य काळात करणार आहोत.
नेमकं त्यांनी म्हटल्याप्रमाणे मोठी आर्थिक घेवाणदेवाण झालेली, नेमकं कोणाच्या संगनमताने हे सगळं होतंय? तुम्हा नागरिकांना आज या ठिकाणी यायची वेळ येते, हरकती नोंदवतात आहे, नेमकं कोणाकडे रोष आहे तुमचा?
आता मारुती भापकरांनी जे मत मांडलं ते त्यांचं मत आहे. आम्ही मोहननगर, काळभोरनगर, रामनगर, विद्यानगर, दत्तनगर एक कृती समिती म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचा प्रश्न आमच्या प्रभाग क्रमांक 14 मधील जी काही आरक्षणं टाकलेली आहे, रोड जे काही प्रमाणापेक्षा जास्त मोठे मोठे केलेले आहेत त्याच्या बाबतीतला आक्षेप आहे. त्याच्यामुळं आमची जी काही घरं बाधित होत आहेत आमच्या लोकांची, त्याच्या बाबतीतला आमचा आक्षेप आहे. आणि बाकी शहराबद्दल जे मत मांडलंय मारुती भापकरांचं ते त्यांचं मत आहे. आमचं कृती समिती म्हणून आमचं मत हे आहे की आमच्या मोहननगर, काळभोरनगर, रामनगरमध्ये जी काही मोठे मोठे रस्ते विनाकारण म्हणजे 24 मीटरचा रस्ता आम्हाला भरपूर मोठा आहे, तो उगीच 36 मीटरचा करायचं काहीच कारण नाही. ते आमच्या सगळ्यांचं एकमत आहे आणि त्याच्यामध्ये बरीचशी घरं आमच्या सर्वसामान्य नागरिकांची ती बाधित होत आहे आणि ती होऊ नये ही विनंती आम्ही सर्व कृती समिती म्हणून, सर्वपक्षीय कृती समिती आहे ती सगळे आम्ही एकत्रितरित्या अशा पद्धतीची मागणी आयुक्तांकडे करणार आहे आणि सगळ्यांनी एकत्रित मिळून अशाच प्रकारच्या हरकती आम्ही सगळ्यांनी दिलेल्या आहेत.
आतापर्यंत 250 हरकती तुम्ही नोंदवल्या आहेत. पालिकेने जर दखल घेतली, अजून 30 दिवसाची काहीतरी मुदत आहे असं समजतंय. जर पालिकेने दखल घेतली नाही, तुमच्या हरकतींकडे जर दुर्लक्ष केलं, तुम्हा सगळ्या नागरिकांची काय भूमिका असणार आहे, तुम्ही पुढे काय करणार?
मोठे आंदोलन उभं करू आम्ही. जर आमच्या हरकतींची दखल नाही घेतली तर मोठं आंदोलन आम्ही उभं करू. हे मारुती भापकरचं जे मत आहे त्याच्याशी मी सहमत आहे. आमच्या हरकतींची दखल घेतलीच पाहिजे, कारण या सगळ्यांची घरं बाधित होत आहेत त्याच्यामध्ये. आणि एवढी लोक जर का विस्थापित होणार असतील, जी 50-50 वर्षापासून राहणारे लोक आहेत, ही काय आत्ताच आलीत आणि राहतात अशी लोक नाहीयेत, एवढ्या वर्षापासून राहत आहेत. आणि आता आम्हाला 24 मीटरचा रोड जो आहे तो करा तुम्ही, 24 मीटर पर्यंत जेवढं जाईल तेवढ्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत पालिकेला सहकार्य करायला. पण 36 मीटरचा एवढा मोठा रोड करायची आता तिथं काहीच आवश्यकता नाही. जिथं आवश्यकता आहे तिथं करा ना.
आज ते एक सर्व एक रामनगर, मोहननगर हे गावठाण्याची घरं आहेत तिथं आणि त्या ठिकाणी जर का तुम्ही एवढे मोठे मोठे रस्ते केले तर लोक जाणार कुठं? त्या लोकांची व्यवस्था पहिली करावं लागेल तुम्हाला, मग असे हे उठवावं लागतील. परंतु आम्ही 24 मीटरच्या रस्त्याला तयार आहोत. 24 मीटरच्या वरती जर तुम्ही रस्ता नेणार असाल तर आम्ही सगळ्यात मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि पालिकेच्या विरुद्ध लढा देऊ.
निश्चितच आपण पाहतोय आज संपूर्ण मोहननगर असेल, मोहननगर परिसरातील आजूबाजूचे नागरिक असतील ते आक्रमक झालेले आहेत. पालिकेमध्ये आज जवळपास 250हून अधिक हरकती त्यांनी नोंदवल्या आहेत. खरं तर आपण पाहतोय जो डीपी प्लॅननुसार 24 मीटरचा रस्ता आधी मंजूर झाला तर तो आता 36 मीटरवर नेण्यात आलाय, ज्यामध्ये काही लोकांची घरं देखील बाधित होतात आणि अनेक आरक्षणं त्या ठिकाणी पडलेत. त्याच्या विरोधातच जर आपण पाहिलं तर आज हरकती नोंदवण्यात आले. खरं तर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आपण पाहिलं तर आता जर पालिकेने यामध्ये दखल नाही घेतली तर भविष्यात या ठिकाणी मोठं आंदोलन आम्ही उभं करू. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, Pimpri Chinchwad.